बघा काय मस्त बनवलंय बघा, किती छान आहे. इकडं झाडं आहे, ते गार्डन आहे, इथं शेत आहे, बैल आहे, ते नांगरायला लागले ते. बघा हे बनवलेलं आहे सगळं, मूर्ती आहे बघा, हे पहिल्या काळातलं बनवलेलं आहे, किती छान आहे बघू शकता.
खाली आहे बघा, दिसतंय का तुम्हाला? ते त्यात पाणी येत आहे आणि ते पाईप दिसतंय का एक नळी, त्यातनं बाजूला येत आहे आणि ते पाणी ह्या शेताला द्यायचं.
इकडं खाली उतरू का?
ही पेरणी चालू आहे. हे हे बघा माग हे मागणं हे आजीन धरल्याला काय म्हणाले मोगना.
हो, तिथं पण बाया कशा बसल्या. तिकडून ये की दगडावर काय जायची गरज आहे का?
बोल की, काय करणार मठातच जायचं काय?
जसंच्या तसं केलंय का नाही? किती छान बनवले बघा, मस्त, खूप छान. एकदा नक्की कनेरी मठला भेट द्या. कनेरी मठला खूप बघण्यासारखं आहे. या आणि तुम्ही बघितलाय का मला कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतोय कमे कनेरी मठ तुम्हाला, मला कमेंट करून नक्की सांगा. छान आहे का? हे पूर्वीच आहे सर्व, असं तयार केलेलं आहे बघा. मूर्ती आहे, खरं नाही हे, मूर्ती बनवलेली आहे. हे गाई वगैरे मुलं खेळतात, हे सर्व मूर्त्या बनवलेल्या आहेत. मग बघा आम्हाला नंतर इथं पृथ्वी दाखवली, जे काय पृथ्वीवर असतंय ना ते सगळं दाखवलं तिथं. बघा ही गोल पृथ्वी आहे.
तिथं हे पण दाखवलं होतं. खूप असा मोठा पडदा होता, त्या पडद्यावर दाखवत होते. बघा पृथ्वी आहे आणि जे आत पृथ्वीमध्ये आहे ना ते सर्व दाखवत होते, डोंगर वगैरे. बघा खूप छान होतं बघायला, मस्त होतं. बघा खूप छान आहे पुढे पण, नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, खूप बघण्यासारखं आहे. व्हिडिओला स्किप न करता नक्की पूर्ण बघा आणि कसं वाटतं व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा खूप छान आहे, पूर्ण बघा नक्की. बघा सूर्य, चंद्र, तारे, चांदण्या त्यांनी सर्व दाखवलेलं आहे. जे काय वरती आहे ना आकाशात ढगात ते सर्व दाखवलेलं आहे. खूप छान वाटलं बघून आम्हाला पण, मुलांना वगैरे सर्वांना दाखवलं ते. आतमध्ये असं बंद होतं, अंधार होता आणि ते दाखवत होते वरती. वरती गोल होता असा पडदा आणि त्या पडद्यावरती दाखवत होते. खूप छान होतं बघायला वगैरे. मुलं अंधार पडल्यावर भिवून ओरडत होते, लहान लहान मुलं रडत होती अंधार बघून. लहान होते ना, त्यांना काय समजत नव्हतं. पहिली, दुसरी, तिसरी, चौथीची सहल गेली ती बघा. माझी मुलगी तिसरीला आहे. मग मुलं मुलांचं जास्त पट नाही ना, त्यामुळं मुलांचे पालक पण घेतले होते सरांनी. त्यामुळं सर्व पालक, त्यांची लहान लहान मुलं, जे शाळेत आहेत ते मुलं सर्वजण गेलो होतो. आम्ही सर्वजण मिळून पन्नास पंचावन्न माणसं गेलतो बघा. ट्रॅव्हल्स केलती ना मोठी, व्हिडिओमध्ये आहे बघा. खूप जण गेलो होतो, मस्त फिरून आलो.
कनेरी मठ, कनेरी मठला पण खूप छान बघण्यासारखं आहे. हे कनेरी मठातच आहे बघा, हे तिथंच दाखवलं आम्हाला. एकदा नक्की बघा तुम्ही पण, खूप छान वाटेल तुम्हाला. पन्हाळगडला गेलो नंतर ते ते पण आहे पुढे व्हिडिओ, नक्की पूर्ण बघा. बघा कसं दाखवलं आहे ते. असं वाटत होतं की आमच्या अंगावरच येते की काय असं वाटत होतं. खूप खूप भीती वाटत होती बघत बसल्यावर. पन्हाळगडला गेलो, नंतर तिथून ज्योतिबाला गेलो. खूप फिरून आलो एका दिवसात. सकाळी गेलो होतो सहा वाजता, रात्री एक वाजले घरी यायला आम्हाला. बघा ते कसं दाखवलं आहे. ते चांदण्या वगैरे आहेत. इथं बघा मुलांना ट्रेनमध्ये बसवलेलं आहे सरांनी. बघा आता कनेरी मठ फिरून आम्ही आता चाललेलो आहे पन्हाळगडला, बसलेलो आहे ट्रॅव्हल्समध्ये.
सरांचा फोटो काढ म्हणाले तर तुझं पप्पा तिथंच अंगाला त्यावर त्याला.
हे बघा पन्हाळगडावर आलेलो आहे आम्ही. माकडं आहेत बघा इथं.
काकी काकी काढ.
एक मिनिट.
काकी अगं लगेच सांगून आवडते.
ए मुलं उभा राहा तिकडे, मुलं उभा राहा, फोटो काढायला ते सर.
अगं काकी काढ.
थांब थांब, व्हिडिओ करते जरा.
बघा आम्ही ज्योतिबाला आलोय.
मग बघा आम्ही पन्हाळगड झाल्यानंतर ज्योतिबाला आलो. खूप गर्दी होती बघा ज्योतिबापाशी पण. बघा खूप गर्दी आहे. महाशिवरात्री होती त्यामुळे खूप गर्दी होती.
खूप गर्दी आहे.
तरी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
महाशिवरात्र पण आहे, गर्दी आहे पण.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.